तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Tushar Tambe vlogs मध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आलो आहे आम्ही लोक फार्म हाऊसला. आपले गणपती देवीचे सगळे शो संपलेले आहेत. सो अजून मस्तपैकी पैसे कमवून आता आम्ही लोक आले फार्म हाऊसला आपल्या मित्रांसोबत. तर माझ्याबरोबर सोबत आहे वडा आहे आपल्यासोबत, मेन माणूस जो गोव्याला पण असतो फार्म हाऊसला पण. आणि नवीन मेंबर आहे आपला हर्ष, गोव्याला नव्हता पण आता पहिला फार्म हाऊसचा ट्रिपला आहे. आणि केम छो मजामा.
गुजराती मी बोल, गुजराती बोलायला सांग, गुजराती. हा बस.
आणि माझा भाऊ तर तुम्हाला दर टायमिंगला सगळीकडे भेटतच असतो. माझा भाऊ पण आहे आणि आपल्यासोबत ललित पण आहे जो कॅमेरा शूट घेतोय.
धन्यवाद धन्यवाद.
आज आपण आलोय नेरुळला. नेरुळचं फार्म हाऊस काय? फार्म हाऊस नेरळचं, हा नेरळला फार्म हाऊसचं नाव काय?
नेरळ नेरळ
सृष्टी फार्म हाऊस.
सृष्टी फार्म हाऊस.
बॅकग्राऊंडला तुम्ही बघतच असणार फार्म हाऊस. आता तुम्ही मस्तपैकी फार्म हाऊसची सिनेमॅटिक बघा, एकदम भारी आहे बघा, फुल खतरनाक एकदम. एंट्रीज एकदम फुल एकदम रावसवाली आहे. इकडं आपल्याला बसायला वगैरे, तिकडून एंट्रीचा गेट आहे, मस्त झाडं वगैरे. आणि बाई इकडे मस्तपैकी रेन डान्स आहे. आणि तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे आपला पूल दाखवतो, पूल मस्तपैकी पूल बघा रूम मध्ये. आम्ही इकडून गॅलरी मधूनच आता उड्या मारणार आहे. आणि हे तर नॉर्मल गोष्ट झाली. आता आम्ही लोक तुम्हाला आमचा रूम दाखवतो, एकदम भारी रूम आहे. चला रूम मध्ये एंट्री, चला खिडकीतून एंट्री रूम मध्ये या.
ते पान गेंडा सोया.
येस, हे हा आमचा रूम रूम आहे, रूम
हो जाता है, हो जाता है कभी कभार.
मस्त की एसी बीसी चालू केलेली आहे. आणि इकडे पब्लिक आपली बसलेली आहे. फुल सेट सारखी गादी आपल्याला, फुल एकदम वन साइड
फुल गादी गादी.
फुल मजबूत मध्ये. आपल्या बॅगा बिगा एका साईडला ठेवून दिल्यात. खालती पण रूम आहे, आमच्यासाठीच रूम आहे, पण आम्ही लोक तिकडे गेलो नाही, बोललो की आम्ही वरतीच राहणार. वरती एकदम मस्त हॉल आहे, खालती झोपायला रूम, बेड बीड सगळं खाली आहे, पण आम्ही लोक वरती जागा घेतली. बोललो गाद्या बिद्या पण आहे, तिकडे झोपू, बेड तर तसे पण खाली आहेत. बोलले इकडे एसी आणि इकडे मागची जागा पण तुम्हाला दाखवतो. मागची जागा पण बघायला का, मागची जागा तर खतरनाक आहे. हे बघा, ही पूर्ण शेती आहे, कसली भात भाताची शेती आहे ही.
भात शेती, भात शेती.
आणि मस्तपैकी एकदम खूप भारी व्ह्यू आहे. आणि संध्याकाळचं एकदम मस्त टायमिंग आहे. आणि आपल्याला इकडून जा वॉशरूम बिशरूम एकदम मस्त आहे.
वॉशरूम.
आपल्या इकडं पूलला जायला रस्ता आहे आणि इकडं पूलचं पाणी येतं तिकडून, असं मस्तपैकी बनवलेलं आहे. खूप भारी असा फार्म हाऊस आहे आमचा. आता त्या फार्म हाऊस वरती फुल मजा करणार आहे आम्ही लोक, फुल तुफान मजा करणार आहे. एक दरवाजाच्या मागे पोरगा लपलाय.
दोघा दोघा एक काय, एक काळ्या, एक काळ्या.
तर आता असंच तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, पुढे तुम्हाला आमची मजा दिसणार आहे. तर तुम्हाला आता थोड्या वेळात मस्त भेटतो, कपडे बिपडे चेंज करून फोटोशूट वगैरे सगळं झालेलं आहे आमच्या लोकांना. चला गॉगल बिगल सगळं सगळं का.
फोटोशूटचे हे बघा शस्त्र दस्त्र.
चला आता फोटोशूट झालेलं आहे, कपडे बिपडे चेंज करतो आणि डायरेक्ट पाण्यात डुबकी लावतो. चला टाटा बाय बाय.
चला.
मुत्याना बाबा लट्टू मुत्या महाराज की जय. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद. बाबा लड्डू मुत्या महाराज. चला भावांनो, आता आम्ही लोक चाललोय खाली. मस्त मस्त खाली जातो आता. हे बघा, उतरलो नाही की लगेच पोचलो पाण्याजवळ.
लड्डू मुत्याने अवतार दिलाय.
आणि तुम्ही आता लड्डू मुट्ट्या महाराज बघितला असणार, फॅन थांबवत होते. चला आता इकडं तुम्हाला हे बघा स्पीकर बिकर बघा,
टरा टरा टटड टण.
लॉक आहे.
पूछना ओपन नहीं.
आणि हा बघा, आणि इकडे रूम आहे, बेडरूम आहे इकडं. ए मात्रे बस जादा हो रहा है, जादा हो रहा है. ही आपली बेडरूम आहे आणि वरती हॉल होता. आता हे लोक झोपतात इकडं, एसी बीसी इकडं. मैं क्या बोलता, रात को इधर सोने का क्या ऊपर ही सोएंगे?
ओ भाई, इकडे झोपूया भेंडी.
नीचे हट येड़ा क्या. ए ए मेरा फोन ए ए ए ए
ए पोल
बाय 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 bye. इकडे पण एसी.
क्या हो रहा है? रुक जा, रुक जा, रुक जा, नहीं
हे बघा फुल मस्त पैकी रूम.
Bedroom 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 bedroom
ए आओ बाहर आओ, बाहर आओ, रूम दे देखेंगे ना बाहर भी. मस्त पैकी आता स्पीकर बिकर आहे.
हॉलवर टाकायचा.
तुम्हाला पूर्ण फार्म हाऊस दाखवतो आम्ही लोक.
आपण मस्त
हे बघा मस्तपैकी गार्डन बिर्डन. आता उद्या सकाळी इकडं मस्तपैकी आम्ही लोक शूट करू मस्तपैकी. हे बघा इकडं बसायला पण आहे, इकडं पण फोटो करू काढू शकतो आपण. एकदम भारी, खूप मस्त आम्हाला फार्म हाऊस भेटलेला आहे हा. ललित भाऊ पण आपले ब्लॉग काढतात हा बघा. तर
जरा आम्ही
हा बघा फार्म हाऊस बघा, मगाशी आम्ही तिकडे फोटो काढले, तुम्ही बघितला असेल.
हे आहे, इथे पण रेस्ट एरिया आहे ना,
हा हा
रेस्ट करू शकतो मस्त.
अरे उधर मेन है, उधर मेन है, इधर आओ, इधर आओ.
हा भाई,
हटे, मेरी जगह है वो चुल्ला चलेगा मैं.
हा बघा काय इकडं मस्तपैकी पाळणा बिळणा एकदम मस्तपैकी भारी.
लय खुश झालाय, लय खुश झालाय.
चला आपण हा
हा रे, लय खुश झाला ना आज, लय खुश झाला ना,
बघा
एवढा खुश झाला त्याला बोलायला पण शुद्ध नाही. हो भाई, भाईचा फ्लॅश बघा,
फुल मजेत, मजे मजे ही आहे. बघा आपण ब्लॉग काढतोय ते.
नुसते झोडे ढोलताय. ए भाई, हा सोपा सोपं आहे आपलं भाई.
सो एकदम भारी व्ह्यू, एकदम मस्त वाटतं इकडे. हा बघा, असा आपला फार्म हाऊस आहे. आता फुल नुसती धमाल होणार आहे आमच्या लोकांची. चला आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो आम्ही लोक. भावांनो, आता आम्ही लोक फुल मस्ती केली. आता कमीत कमी अकरा वाजले असतील आणि आता आम्ही जेवतोय. जेवण तुम्ही बघा, एकदम मस्तपैकी आहे. सुका चिकन आहे आणि मस्तपैकी चिकनचा रस्सा आणि तांदळाची भाकरी, फुल एकदम मस्त.
एक नंबर.
आणि त्यासोबत सारा स्पेशल कांदा. एवढं भारी जेवण आहे ना, भात बीत सगळं आहे, फुल अनलिमिटेड जेवण आहे.
काकडी एक नंबर केले काकांनी जेवण.
जेवण फुल रावस केलं काका तर जरा गेले आता.
गेले आता आताच इथे उभे होते, गेले. काकांना घ्या परत.
आता आम्ही खातो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. अजून मजा मस्ती खूप बाकी आहे. चला सगळं जाऊ दे. बोल भाई. आता आमची लावणी बघा, लावणी खतरनाक लावणी.
ए यार, ये टी शर्ट शर्ट देखने दे येडे. ए, ए, ए.
ए ललित,
मेरे झोप आता काय
ए
राजे खुशी घ्या सबुरीन विडा.
अबे इतना बड़ा चद्दर है.
ओए चक्कर ले.
मारामारी होएगी. आ!
हे आवाज एवढाच आहे ना?
हा तेवढाच आहे.
कशाला सख्या सजन सांग लुकलुकणारा देवा बनवा जिव्हारी धुमसला रायाची मत भर माता
Step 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 step.
शिव्या देऊ नका रे.
बस पुसव पुसव.
ए, आज थोडा उधर नाच रे, दिख रहा नहीं है. अरे सारखं सारखं काय इथं येत आहे?
तुझं तर एकटाच आपल्याला.
हे तरी लाईव्ह बरी का? हे बंद. नाही, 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 राहू दे. राहू दे, राहू दे. ठेव ना.
तर भावांनो, रात्रीपासून आम्ही लोक, तुम्ही लोकांनी बघितलं असेल, लय मस्ती मजा केली. आणि आता आपला नाश्ता आलेला आहे. आता सकाळी आम्ही लोक साडेनऊ दहाला उठलोय. ते पण या लोकांना जबरदस्ती उठवलंय, नाही तर ही लोक उठले पण नसते. आता खाली आलो, फ्रेश वगैरे झालोय. आता मस्तपैकी नाश्ता करतो. आज नाश्तामध्ये मिसळ पाव आहे, एकदम मस्तपैकी मिसळ पाव खातो. आणि त्यामध्ये परत एकदा आणि कांदा, लिंबू पण आहे.
कांदा.
आता मिसळ विसळ खातो एकदम मस्तपैकी. आणि आता परत एकदा स्विमिंग पूल मध्ये जाणार आहे आम्ही लोक. चला पहिला नाश्ता करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो.
हर्ष भाई, हर्ष भाई.
आजा आजा, मस्त थंड पाणी आजा.
हाँ, एक नंबर पानी है, बाहर बहुत गर्म हो रहा है.
ये आ गया.
हा चल आया, चल आजा.
हा, चल चल चल.
हा थंडा थंडा.
ऊपर फूट गया मेरा.
आता अंग दुखायला लागलं रे, पाणी लागलं वाटतं अंगाला. काल मला काय नाही वाटलं.
<laughs>
आम्ही लोक पूल मध्ये उतरलेलो आहे आणि आमच्यासाठी आता चाय आलेली आहे. आता आम्ही लोक पूल मध्ये पोहता पोहता चाय पिणार आहे मस्तपैकी. बघू शकता तुम्ही आमच्या पाच जणांची चाय. आता चाय पितो आणि एन्जॉय करतो. तुम्ही बघत राहा मस्तपैकी ब्लॉग. चला
चाय फक्त पाण्यात पाडू नका.
वडा व्हिडिओ चालू कर ना.
ए घूम मत इधर उधर लेके, हर्ष गिर जाएगा.
मेरा कॉर्नर पे चले जाता ना.
हा,
अग मना साजना तुझा रिमझिम पाणी न.
अभी बहुत मस्त
ललित भाऊ भडकलेत, ललित भाऊ भडकलेत.
सिंगर.
सिंगर ललित भाऊ.
सिंगर सिंगर आपली हाईट नाही बरोबर, माझं पाणी इथपर्यंत आहे. मला अशी अशी चाय प्यायला लागेल.
अरे हातात घे चाय.
हा घेणार. व्हिडिओ काढ ना
तो काय तिकडं टेबलवर.
तुझ्या खिशात आहे.
जा
या भोसडी
रुक जाना.
नाही.
अंक तो लवड़े पानी अंक लेके आना तो दे. फेंक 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 फेंक, वैसे ही पानी फेंक.
आजा चल आजा आजा.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक.
ए गिरता कैसे, गिरता कैसे तू?
ऐसा गिरीश नहीं पाता है
ऐसे एक साइड में गिर,
उधर से इधर आपटे काय ये बाबा, याची माहिती ना जजमेंट ढोपरावरती जात इकडे आपटे.
<laughs> ऐसे एक साइड से ऐसा गिर.
ऐसा याड लागलं याड लागलं.
हाँ गिर खाली, हाँ गिर, फिर तेरे को याद, फिर तू बराबर से ये कर पाएगा फिर.
अरे नाही टाकली सोन्या.
मेरे को, तेरे पे भरोसा ही नहीं है.
देख काका ने बॉल दिलाय.
ए सोन्या
ऐसे गिर, ऐसे गिर.
पैर ऊपर रखेगा तो बहुत मार खाएगा तू अभी देख.
अरे ललिता ऐसा गिर ना.
हाँ गिर.
गिर खाली ऐसा गिर जा, कुछ नहीं होगा तेरे को, गिर जा. बॉडी डाल दे रे, पूरा बॉडी का वेट डाल दे अंग पर.
नहीं तो साइड से गिर, साइड से गिर ऐसा.
हमको घे ना. एक दोन.
तर आम्ही आमचं जेवण आलेलं आहे, आत्ताच पूलमधून बाहेर आलोय, आता जेवायला घेतो. मस्तपैकी जेवण आहे. जेवणाची सुरुवात पहिला सलाडपासून आहे. सलाड आहे आणि हे चिकन लपेटा आणि इकडं मस्त चिकनचा रस्सा आहे आणि भात पण आहे आणि आपल्या भाकरी पण आहे. आता मस्तपैकी खातो आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. रिव्ह्यू घेतो पहिला कसं आहे कसं काय नाही. चला चला. तर इकडे सगळेजण झोपलेत.
मी जागतोय हा का,
हा
मी जिवंत आहे.
हा बघा,
हे दोन जण मेले.
आता आम्ही लोकांचं जेवण वगैरे झालंय, कपडे वगैरे चेंज. मगाशी जेवताना वेगळे कपडे घातलेले, आता परत चेंज केले कारण की त्याच्यामध्ये गरम होत होतं. आता आम्ही लोक निघतोय, गाडी बोलवली, ती रस्त्यामध्ये येते आमची गाडी. आता ती गाडी आल्यावर आम्ही लोक निघू. बॅकपॅक वगैरे सगळं झालेलं आहे. हा पण आमचा हा आमचा बेडरूम होता, पण आम्ही हॉलमध्येच होतो कारण की बेडरूम छोटा होता, हॉल खूप मोठा होता, म्हणून आम्ही लोक हॉलमध्येच होतो. हॉलमध्ये मस्त रात्र घालवली, तुम्ही बघितलं असेल.
हॉल हा मोठाच असतो आणि बेडरूम छोटाच असतो.
<laughs> तुला काय बोलायचं?
नाही नाही, लय झोप येते आता.
आणि हा ब्लॉग ललित भाऊ पण ब्लॉग शूट करतायत, त्याचा पण ब्लॉग बघा, माझा पण ब्लॉग बघा. दोन दोघांच्या ब्लॉगमध्ये कॉन्टेंट वेगवेगळे आहेत.
दोघांचे डिस्क्रिप्शन
आणि तुम्हाला हा जर फार्म हाऊस तुम्हाला जर आवडला असेल तर या फार्म हाऊसचे माझं आहे तो फार्म हाऊसचं पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला डिटेल सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तिकडे जाऊन तुम्ही बघा.
हे किसका है?
तुम्हाला आवडलं तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि बोलून घ्या.
माझा चार्जर आणला काय?
बघितलं कसा मध्ये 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 बोलतोय. डाऊन.
त्यालाही माहिती आहे.
हा माझा गॉगल घेऊन नुसता
ए मेंटल व्हिडिओ निकाल रहा है ना वो. काढ काढ चालू राहू दे, चालू डिलीट नको करूस प्लीज.
चालूच आहे, डिलीट नाही करत मी काय. आता वेळ आलेला आपल्या फार्म हाऊसला बाय बाय करायची. आणि
इकडे पुढे. आणि चला काका, बाय बाय, भेटू पुन्हा कधीतरी नेक्स्ट टाइम.
आणि हा आपला फार्म हाऊस होता मग एकदम मस्त गार्डन बिर्डन. कोणाला यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला कॉन्टॅक्ट सगळं देतो, येऊ शक कॉन्टॅक्ट करू शकता. हा ललित भाऊचा ब्लॉग चालू आहे, चला. आणि काका होते.
फार्म हाऊसचे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल.
हो
डिस्क्रिप्शनमध्ये तुषार भाऊची पण लिंक भेटणार, रितेश भाऊची पण लिंक भेटणार यूट्यूब चॅनलची.
तर दोघांना तिघांना सबस्क्राईब करा जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर.
हम्म.
आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला
चला आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, आपली गाडी चालली. चला
सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण.
चला आता हा ब्लॉग इकडेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाटा बाय बाय. आणि हे बघा सृष्टी विला.
चला काका.